नमस्कार मी पंजाब डक्ट हवामान अभ्यासक आज आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आजपासून परिषद करायला सांगतो ज्या ज्यावेळी समजा एखादा समजा लाईट नसली सॅटेलाईट जर बंद पडलं तर निसर्ग कसा अंदाज देतो तुम्हाला एक ह्या येथेनुसार दाखणार आहे तर तुम्ही बघा आज दिवस मावळत असा असं लालाभा झालेलं आहे तांबडं झालेलं आहे असं झाल्याच्यानंतर जवळपास बहात्तर तासामध्ये त्या ठिकाणी पाऊस येतो म्हणून हा आमदार निसर्ग देऊन जातो ज्या ज्यावेळेस समजा दिवस मावळत असताना पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती होते तुम्हाला त्या, त्या भागामध्ये ज जवळपास तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी पाऊस येतो हे कारण निसर्ग सांगतो राज्यामध्ये आज आहे चौदा ऑगस्ट सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन तुम्ही काय करा सतरा तारखेपर्यंत तुम्ही शेतातले कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये सतरा तारखेपर्यंत हवामान कोरडं व उष्णता जास्त राहणार आहे कडकून राहणार आहे की गरमी राहणार आहे की खूपच गरमी राहणार आहे त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लागता याचा आणि आता म्हणजे राज्यात आता म्हणजे सतरा तारखेनंतर मग राज्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात तर राज्यात तरी पण म सांगायचं झालं होतं युवागाव बोलू तर सुरुवातीला काय आपण पूर्व विदर्भाकडून बघू आज हे चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान पूर्व विदर्भाने म्हणजे जवळपास चंद्रपूर नागपूर त्याच्यानंतर यवतमाळ नांदेड बिलोली आपण सांगितलं होतं की तसंच लातूर अहमदपूर तसेच सोलापूर या भागापर्यंत ह्या दोन तीन दिवसामध्ये पाऊस येणार आहे म्हणजे तिकडल्या भागामध्ये पण त्याच्यानंतर राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील स्थानिक वातावरण तयार होऊन रात्रीच्या बी पाऊस येणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष यायचा म्हणजे सर्व दूर पडणार नाही फक्त तुरळक ठिकाणी पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा पण राज्यात एकंदरीत बस उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे आता चौदा हजार सोळा सतरा पण जवळपास वीस बावीसपर्यंत बावीस पर्यंत सूर्यदर्शन राहणार कडक राहणार आहे गर्मी पण खूप राहणार आहे अशी गर्मी राहणार आहे की जशी मुंबईला जशी असते गर्मी तशी गर्मी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे त्याच्यामध्ये त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्या भागात देखील आणखीन तीनच दिवस म्हणजे सतरा तारखेपर्यंत चौदा पंधरा सोळा सतरा ऑगस्टपर्यंत कडक होऊन गर्मी खूप राहणार आहे आणि त्याच्यानंतर अठराच्यानंतर सांगलीकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात जर पश्चिम आणि सातारा सांगलीकडल्या शेतकऱ्यांनी आणखीन एक काळजी घेण्याचे आहे कारण की परत एकदा पुन्हा आणखीन एकदा जोरात पाऊस पडणार आहे आणि पुन्हा पूर परिस्थिती येऊ शकते म्हणून हा एक अंदाज सर्व शेतकऱ्यासाठी देत आहे राज्यात एक, पा। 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 पुना एक दे राज्या परत पुन्हा आणखीन मराठवाड्याकडे बघू मराठवाड्यामध्ये देखील तुम्हाला एक सांगतो की आता चौदा पंधरा सोळा सतराच्या दरम्यान इकडं कोण राहणार आहे गरमी इतकाल की जशी मुंबईला गरमी जाणार आहे पण तुरळक ठिकाणी रात्रीच्याला अर्ध्या तासाचा एक तासाचा पाऊस येईल पण सर्व दूर पडणार नाही फक्त तुरळक ठिकाणी पडणार आहे आणि परत आपण काय करू की आणखीन पश्चिम पश्चिमेद्र तर पूर्वविध पश्चिम व्यक्त देखील दोन तीन दिवस आणखीन कडक ऊन पडणार आहे म्हणजे जवळपास अठरा तारखेपर्यंत कडक ऊन राहणार आहे गर्मी देखील राहणार आहे म्हणून हांदात लक्ष द्यायचं पण राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात देखील अठरा अठराच्या नंतर पुन्हा एकदा पावसाचं वातावरण त्याने पाऊस येणार आहे म्हणून सर्वांना एक विनंती आता ज्यांचे मूग काढायला आलेले आहे तुम्ही काय करा अठरा तारखेपर्यंत तुमचे तुमचे मोग काढून घ्या कारण की अठराच्या नंतर पाऊस येणार आहे पण जोराचा पडणार आहे शेतातून पाणी बाहेर येणार आहे म्हणून हा झाला म्हणजे अठरा ऑगस्टपासून ते जवळपास दोन सप्टेंबरपर्यंत चांगले दोन पावसं पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि तुम्हाला सर्व सांगून इच्छितो की निसर्ग कसा कसा अंदाज देतो सर्व शेतकऱ्याला सांगतो ज्या ज्या वेळेस समजा आज तुम्ही बघा आज आहे चौदा ऑगस्टला ना खोक ठिकाणी असं तांबडा आभाळ झालं बघा आजपासून बघा बहात्तर तासमोर तुमच्या भागामध्ये त्या भागामध्ये पाऊस येतो का नाही जिथं जिथं जास्त तांबडा आभाळ दिसल तिथं त्या भागात तर जास्त पावसाची हाजीर लागते म्हणून हे अंदाज तुम्हाला निसर्ग सांगतं आहे म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून खास करून परत एक कालच अंदाज दिला होता पण परत एक हात देत आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगितलं इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्यामध्ये आता ह्या चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान जवळपास चौदा पंधरा सोळा सतराच्या दरम्यान यवतमाळ जिल्हा त्याच्यानंतर पुसद त्याच्यानंतर वाशिम हिंगोली त्याच्यानंतर नांदेड जिल्हा बिलोली आदिलाबाद त्याच्यानंतर अहमोदपूर त्याच्यानंतर इकडं कर्नाटकच्या बॉर्डरनं दो ह्या दोन तीन दिवस म्हणजे थोड्या मोजक्या ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण सर्व शेतकऱ्याला सांगू की तुम्ही काय करा ह्या म्हणजे अठरा तारखेपर्यंत आता मुग आलेत काढायला तर तुम्ही तुमचे मुग काढून घ्या कारण की अठरा ते दोन सप्टेंबर चांगला पाऊस आहे मग त्याच्यानं पाऊस पडल्याच्यानंतर तुमच्या शेतामध्ये हार्वेस्टर जाणार नाहीत हार्वेस्टर जा न गेल्यामुळं तुमचे मुग त्या ठिकाणी अडकून पडतील त्याच्यामुळं अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या मुगाची काळजी घ्यावी आणि अचानक वातावरणाबद्दल परत मेसेज दिला जाईल धन्यवाद